नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. laxmichya paulani ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही आपल्या रूममध्ये येते तेव्हा अद्वैतसुद्धा आपल्या रूममध्ये असतो. तेव्हा आता ह्या कलाला सरोजचे सर्व काही बोलणे आठवत असतात. तेव्हा ही सरोज जेव्हा कलाला बोललेली असते की तुझ्यासारखी माणसे हे विश्वास ठेवण्याच्या लायक नाहीचे, हे सर्व शब्द कलाला आठवल्यामुळे कलाच्या मनाला वाईट वाटतं. कला लगेच या अद्वैतच्या जवळ येते तेव्हा अद्वैत ह्या कलाकडे बघून मोठ्याने हसतो. त्यावर कला विचारते की काय झालं हसायला. त्यानंतर आता अद्वैत ह्या कलाजवळ जातो आणि बोलतो की आजपासून मी तुझं एक नाव ठेवणार आहे आणि ते नाव म्हणजे नाटकी, तुझं नाव मी आजपासून ठेवणार आहे असे पण आता अद्वैत या कलाला बोलतो. त्यावर कला बोलते की ठीक आहे, कारण हे घर तुझं आहे त्यामुळे तुझा सर्व काही इथे अधिकार चालणार आहे असे पण कला या अद्वैतला बोलते. नंतर इकडे ही कला बोलते की अरे नेमकं तुला आज माझं बारसं घालायचं कसं कळलं, अचानक माझं नाव ठेवायचं कसं तुझ्या डोक्यात आलं असे कला ही अद्वैतला बोलते. त्यानंतर अद्वैत बोलतो की बघ ना, आता दरवाजाजवळ गेली आणि पुन्हा नाटकं करीत पाठीमागे आली, त्यामुळे मी तुझं नाव नाटकी ठेवलं असे पण अद्वैत हा कलाला बोलतो. नंतर ही कला बोलते की तू पण एक नायक आहे आणि मी पण एक खलनायिका आहे, परंतु लोकांना तर असं वाटतं की मी तुला फसवून तुझ्यावर भुरळ पाडेल असे लोकांना वाटते असे पण कला ही अद्वैतला सांगते. त्यावर आता हा अद्वैत बोलतो की इतका पण भोळा नाहीये मी. तर कला थोडीशी हसते. त्यानंतर इकडे हा अद्वैत बोलतो की आता काय झालं तुला हसायला. तर अद्वैत या कलाला बोलतो की तू दरवाजा लावून घे, मला ए सी लावायचा आहे, मला ए सीशिवाय झोप येत नाहीये. त्यावर कला बोलते की ए सी तर तुला लावायचा आहे ना, तुला झोप येत नाही ना, मग तू दरवाजा लाव. तर कला बोलते की आता झालं ते खूप झालं, कारण मी सर्वांचं काही ऐकून घेते आणि सर्वांना उत्तरं देऊन देऊन मला आता कंटाळा आलाय असे पण आता ही कला या अद्वैतला बोलते. तेवढ्यामध्ये आता कला ही फिरून दुसरीकडे बघते तर कलाचा हात लगेच अद्वैत पाठीमागून पकडतो. तर इकडे कलाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं अद्वैतला दिसतं. त्यानंतर ही कला आपला हात झिडकारते आणि आपल्या जागेवर जाऊन झोपते. तर अद्वैत या कलाकडे बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सोम हा घरामध्ये फोनवर बोलत असतो. तेवढ्यामध्ये रजनीचं लक्ष सोमकडे जातं. आता ही रजनी सोमला विचारते की काय रे, कुणाशी बोलतोय. आता कला ही आपल्या जागेवर जाऊन झोपते. तर आता हा अद्वैत या कलाकडे बघून विचार करतो की इतक्यात तर काय झालं हिला, मी तर अगोदर पण हिला खूप काही बोलत होतो आणि अचानक काय बी नसलं एवढं हिचं असे पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. इकडे कलाला काही झोप लागत नसते. कला ही विचारच करत असते. एकतर रागावल्यावर माझ्या अंगावरच येते, नाहीतर तिच्या डोळ्यात पाणी येते, परंतु तिच्या डोळ्यामध्ये आता पाणी का आलं असावं आणि तिच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलं होतं ते खरं होतं असे पण अद्वैत आपल्याशी बोलतो. दुसरीकडे आता ही कला रडतच असते. आता अद्वैत आपल्या बेडवरती जाऊन बसतो आणि आपल्या मनाशी बोलतो की ती श्रेया मला म्हणाली होती की नक्कीच काहीतरी बिघडलं आहे आणि इथे पण आता ही अति आगाऊ हिचं पण काहीतरी बिनसलंय असे पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतोय. तिकडे असं बघायला मिळतं की रजनी ह्या आपल्या रूममध्ये असते तेव्हा सोहम आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि बोलतो की आई, एखाद्याला आपलं असण्याने आणि नसण्याने जर काही फरकच पडत नसेल तर काय करावं गं. तर रजनी आता या सोहमच्या बोलण्याचा विचार करते.
रजनी या सोहमला सांगते की त्या व्यक्तीपासून लांब राहायचं. त्यानंतर सोहम हा बोलतो की त्या व्यक्तीपासून जर लांब राहणं शक्यच होत नसेल तर मग काय करायचं गं? आता रजनी या सोहमला विचारते की नेमकं काय म्हणायचं आहे तुला? आता सोहम आपल्या आईला सांगतो की नाही गं आई, तसं काही नाही आहे आणि जाऊ दे आई, मला थोडंसं काम आहे, मी निघतो आता, असे पण सोहम आपल्या आईला सांगतो. तर ही रजनी आता सोहमला विचारते की सोहम, तू तर कुणाच्या प्रेमामध्ये नाही ना पडला? त्यावर सोहम आपल्या आईला बोलतो की नाही गं आई, आणि हे बघ आई, तुझे हे नेहमीचेच मला प्रश्न असतात ग, असे सोहम आपल्या आईला बोलतो आणि रूममधून निघून जातो. हा सोहम थोडासा साईडला जातो आणि आपल्या मनाशी बोलतो की हा नेमकं काय प्रकार होतोय मला, मी तर कुणाच्या प्रेमामध्ये पडलो नाही ना, असे पण आता सोहम आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अद्वैत आता आपल्या रूममध्ये असतो. अद्वैत आता इकडे सर्व काही तयारी आटोपत असतो. आता कला ही या अद्वैतला रूममध्ये दिसत नसते. तर अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की अजूनपर्यंत काही अति आगाऊ रूममध्ये आलेली दिसत नाहीये, रात्री तर अगदी म्हशीसारखी माझ्याकडे बघत होती, असे पण आता अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की रात्री तर काही मला रेघोट्या ओढताना दिसलीच नाही, मग तिने डिझाईन्स कशी पूर्ण केली आणि कधी केली, असे पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. आता हा अद्वैत बोलतो की आता कशी पकडली आणि कोणताही ट्रॅप नाहीये, आता मी तिला चांगलंच पकडलं, असे पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. अद्वैत फोन करून विचारतो की डिझाईन आली की नाही. त्यावर आता ही मुलगी बोलते की हो, डिझाईन खूप वेळची आली आहे, परंतु मला श्रेयाने सांगितलं की अजून त्या डिझाईनमध्ये थोडासा बदलसुद्धा होऊ शकतो, त्यामुळे ती रिजेक्ट झाली तर मग मी तुम्हाला कशी पाठवणार, असे पण ही मुलगी या अद्वैतला बोलते. अद्वैत त्या मुलीला बोलतो की येतो मी ऑफिसला, ठेवतो फोन. त्यानंतर आता फोन ठेवल्यानंतर अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की ह्या अति आगाऊने नेमकं ती डिझाईन्स कधी पूर्ण केली, मी झोपल्यावर केली असेल का, असे पण अद्वैतच्या मन अद्वैतला सांगते. दुसरीकडे अंजू ही अद्वैतच्या रूममध्ये येते. अंजू ह्या अद्वैतला सांगते की तुम्हाला आजोबांनी खाली बोलावले. तर अद्वैत तिला बोलतो की तू जा पुढे, मी पाठीमागून येतो. आता ही अंजू तेथून जाते. इकडे आता सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात, आजोबा समोर बसलेले असतात. तेव्हा आता ही कला सर्वांना नाश्ता देत असते. तेवढ्यामध्ये रजनी मॅडम ह्या कलाला बोलतात की अगं तुझा नवरा आला आहे, त्याला नाश्ता वाढ. तर ही कला लगेच या अंजूला सांगते की अंजू अगं अद्वैत सरांना काय पाहिजे ते दे. तर अंजू ठीक आहे असं बोलते. आता अंजू सर्वांसमोर या अद्वैतला विचारते की सर तुम्हाला काय हवं? आता ह्या कलाचं असं वागणं बघून अद्वैत मनाशी बोलतो की हिला आता काय झालं आणि ही असं का बोलते? अद्वैत सर्वांसमोर या कलाला विचारतो की तू मला ब्रेकफास्ट का देत नाहीये? त्यावर कला बोलते की अंजू तर नेहमीच ब्रेकफास्ट वाढत असते ना, मग आज वाढला म्हणून काय झालं? त्यावर आता हा अद्वैत बोलतो की परंतु आता तर ती वाढत नाही ना, तू ब्रेकफास्ट वाढते, मग तुला मला वाढायला काय झालं, असे पण अद्वैत सर्वांसमोर कलाला विचारतो. आता ही कला बोलते की अरे ज्यावेळेस आपण नाश्ता करायला बसतो त्यावेळेस नाश्ता कुणी वाढला याच्याशी काही घेणं देणं नसतं, फक्त आपण नाश्ता करायचा असतो, आहे की नाही बरोबर अंजू, असे ही कला अंजू समोर बोलते. तेव्हा मात्र ही नैना लगेच या अद्वैतकडे बघत राहते.
अद्वैत पुन्हा या कलाला बोलतो की तू मला ब्रेकफास्ट का वाढत नाही त्याचं कारण सांग. तर कला बोलते की आजपासून मी तुला ब्रेकफास्ट वाढणार नाही आहे, तुला अंजूच ब्रेकफास्ट वाढेल, असे पण कला ही अद्वैतला सर्वांसमोर बोलते. तर आता ही कला अंजूला आवाज देते आणि बोलते की त्याचा नाश्ता त्याच्यासमोर ठेव. तर आता हा अद्वैत बोलतो की मी बोलावलं ना तिला, मग तू कशाला काय तिला प्रश्न सांगतेस. सरोज खूप रागाने या कलाकडे बघत राहते. आता हा अद्वैत या अंजूला तो नाश्ता उचलण्यासाठी सांगतो. इकडे कला बोलते की तू तर नाश्ता करण्यासाठी येऊन बसला ना, मग आता तुला नाश्ता करायला काय प्रॉब्लेम आहे. त्यानंतर आता हा अद्वैत बोलतो की नाही, मला नाही करायचा तो नाश्ता. त्यानंतर हा अद्वैत बोलतो की मला आता तर खूप भूक लागली आहे, परंतु मला जर खरेंनी वाढलं तरच मी हा नाश्ता खाणार, असे पण आता सर्वांसमोर अद्वैत बोलतो. तर रजनी मॅडम तर आपल्या डोक्यालाच हात लावतात. आता ही कलासुद्धा या अद्वैतकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता ही कला या अद्वैतला नाश्ता वाढणार का आणि अद्वैतसुद्धा कलाच्याच हाताने वाढलेला नाश्ता खाणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.